अरे सरकार खाताय तुपाशी, अरे सरकार खाताय तुपाशी, एकजुटीचा, एकजुटीचा.
8 दिवसाचं एकदम तीव्र उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला शासनाचे सचिव आणि ग्रामविकास मंत्री यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं, लेखी आश्वासन दिलं होतं की 3 महिन्याच्या आतमध्ये त्या 15 ते 20 दिवसांमध्ये आम्ही तुमच्या मागण्या रितसररित्या एक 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 मागण्या आम्ही तुमच्या पूर्ण करू. आम्हाला फक्त प्रशासनाने आणि शासनाने फक्त गाजरच दाखवलंय. हे
ज्याही कर्मचाऱ्यांचा ॲक्सिडेंट होतो त्यांना कुठल्याही प्रकारची 1 रुपयाची मदत शासन करत नाही. म्हणजे आम्ही माणसं नसून आम्ही जनावरांशी सुद्धा प्रेम होतं. आपल्याकडे असलेल्या जनावरं असतात त्यांना सुद्धा माणूस प्रेम करायला लागतो 5-7 वर्षात, पण 12 वर्षात शासनाने आमच्याकडे अतिशय तुच्छ नजरेने बघितलेलं आहे. आणि आता हे शेवट, आता जर नाही तर कधीच नाही.
पगारी रजा मिळत नाही. 3च रजा आम्हाला आहेत 6 महिन्यातून. आणि वरून तर वरून महिलांना इतक्या दुर्मिळ भागामध्ये काम करावं लागतं, त्यांना इतका त्रास होतो, त्यांना कुठल्याही पद्धतीची सुविधा नाही आहे, तरी सुद्धा त्यांना प्रसूती रजा सुद्धा नाही आहे. प्रसूती रजाच्या नावाखाली ते लोक मानधन कपात करण्यात येते त्या लोकांचं सगळ्यांचं.
आणि शासन लाडकी बहीण योजनेमध्ये लाखो रुपये खर्च करत आहे आणि त्यांना काम न करता घरबसल्या महिलांना 1500 रुपये दर महिन्याला मिळत असून 3000 काही काही महिलांना मिळत आहे आणि आम्हाला काम करून सुद्धा तेवढे पैसे मिळत नाही आणि आम्ही लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकत नाही आणि आमचा पगारही तुटपुंजा आहे. तर आम्ही काय करावं? आम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी नाही का?
मी विकास वसंत चव्हाण, सिंधुदुर्ग, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. आम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना याचे सर्व कंत्राटी कर्मचारी वर्ग वृंद आम्ही एकत्र इकडे आमच्या मागण्यांसाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इकडे आंदोलनात आणि उपोषणाच्या आम्ही सहभागी झालो. तर आमच्या ह्या रास्त मागण्या आहेत. आमची मुळाची मूलभूत मागणी म्हणजे अशी आहे की मानधनवाढ, ती 2012 पासून आमची मानधनवाढ झालीच नाही आहे आणि 2012 पासून आतापर्यंत आमची 1 रुपयाही मानधनवाढ झाली नाही आहे. त्याच्यासाठी 3 महिन्यापूर्वी साहेबांनी म्हणजे उपोषण केलं होतं. 8 दिवसाचं एकदम तीव्र उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला शासनाचे सचिव आणि ग्रामविकास मंत्री यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं, लेखी आश्वासन दिलं होतं की 3 महिन्याच्या आतमध्ये त्या 15 ते 20 दिवसांमध्ये आम्ही तुमच्या मागण्या रितसररित्या एक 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 मागण्या आम्ही तुमच्या पूर्ण करू. आम्हाला फक्त प्रशासनाने आणि शासनाने फक्त गाजरच दाखवलंय. हे ऐकत नाही, ते ऐकत नाही, हे होत नाही, ते होत नाही आहे. आपली फाईल प्रगतीपथावर आहे. काही गोष्टी आहेत त्या आमच्या होत आहेत आमच्या, असे फक्त गाजरं द्यायची कामं फक्त प्रशासनाने केली आणि शासनाने केली. आज आत्ता काय ते एकही आमची मागणी पूर्ण झाली नाही. आणि ह्या रास्ता शासनाने ज्या अर्थी आम्हाला ज्या अर्थी शासनाने आम्हाला एक लेखी पत्र दिलं त्या अर्थी ते बांधील होते आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, पण त्यातली एकही मागणी न पूर्ण केल्यामुळे साहेबांनी परत उपोषणाचा पवित्रा घेतला. आणि आज त्या उपोषणाला आमचं एवढं दुर्दैव आहे की शासन आज बर्डे साहेब तिसरा दिवस झाले उपोषण करतायत, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही आहे आणि आमची कुठची अशी वाट पाहते प्रशासन. याला एक म्हणजे म्हणजे आम्ही नक्की नोकरी करतोय की एखादा तुरुंगवास भेटतोय की आणि कुठचा आम्ही पाप केलाय. आम्ही करतो तर 100% सर्व कामं, आमची यायची वेळ फिक्स असते पण जायची वेळ फिक्स नसते. अशा कंडिशनमध्ये आम्ही नोकरी करतो आहोत. आम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ह्या एवढ्या मोठ्या लेवलला राबवल्या जाणाऱ्या योजना, त्याच्यावरती इलेक्शन जिंकल्या जातात, एवढ्या मोठ्या लेवलची ही योजना राबवली जाते. एक मुख्य म्हणजे जसा ब्रँड अँबॅसिडर असतो एखाद्या कंपनीचा, तसा ब्रँड अँबॅसिडर म्हणून आमची योजना वापरली जाते. आणि या योजनांच्या ज्या स्त्रिया आहेत, जे आम्ही जे कर्मचारी वर्ग आहोत, आमचा शिपाई 7,000 पगार घेतो, ड्रायव्हर 7,000 पगार घेतो, असिस्टंट 12,000 पगार घेतो, जेई ज्याचा आज जेई इकडे 20,000 पगार घेतो. ही आमची लायकी काढली, आमची मानधन आमचा अवमान केलाय सर शासनाने. आणि आमच्या ज्या नियमित आणि हक्काच्या मागण्या आहेत त्याच्यासाठी आम्ही हे उपोषण साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्याला पाठिंबा पूर्ण महाराष्ट्र 650 कर्मचारी पूर्ण ताकदीने काम बंद आंदोलन केलं आहे. प्रत्येक ऑफिसच्या पुढे पाठी लागलेली आहे की आम्ही काम बंद केलेलं आहे आणि पूर्ण ताकदीने आमची युनियन, आमची संघटना ही एकत्र आलेली आहे. आणि जोपर्यंत न्याय भेटणार नाही आम्हाला तोपर्यंत साहेब उपोषणाचा पवित्रा सोडणार नाही. साहेबांनी आम्हाला सरळ आणि स्पष्ट सांगितलं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माझं इकडनं प्रेत जरी गेलं तरी चालेल, पण माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इकडनं उठणार नाही आहे, असं साहेबांनी पवित्रा घेतला आहे. आणि साहेबांच्या मागण्यांसाठी आम्ही इकडे ठाम असणार आहोत आणि साहेबांच्या नेतृत्वानुसार आमची पुढची वाटचाल राहणार आहे. आम्ही एवढे 3 दिवस झाले तरी शासनाने आमची एका रुपयाची आमची विचारपूसही केली नाही आहे. 3 दिवस साहेब इकडे उपोषणाचं हे घेऊन तळमळत आहेत आपल्या शरीराला, त्यांच्या वेदना आम्ही पाहतोय, पण एक ग्रामविकास विभाग म्हणा किंवा इतर विभागाने आमची कुठच्याही प्रकारची दखल घेतली नाही. ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठची असू शकते? हा मोठा आमचा हे आणि आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो शासनाने निदान आता तरी आम्हाला न्याय द्यावा. कारण आम्हाला जो 3 महिन्याचा शासनाचं परिपत्र आमच्याकडे आहे, लेखी आदेश आहे शासनाचे, त्या आदेशानुसार शासनाने आम्हाला जी वेळ दिली होती ती वेळ आता निघून गेलेली आहे. अजून फक्त शासन फक्त गाजरच दाखवते आम्हाला, आणि किती दिवस गाजर दाखवणार आम्हाला? आता गाजरं नको आहेत आम्हाला, आम्हाला हक्काचा जोपर्यंत GR भेटत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हटणार नाही आहोत आणि दटके राहणार आहोत. त्यामुळे साहेबांच्या पाठीमागे आम्ही आहोत.
इथून सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला जमलेल्या आहेत. आम्हाला महत्त्वाच्या मागण्या आमच्या अशा आहेत की आम्हाला कुठल्याही पद्धतीची रजा मिळत नाही, पगारी रजा मिळत नाही. तीनच रजा आम्हाला आहेत 6 महिन्यातून आणि वरून तर वरून महिलांना इतक्या दुर्मिळ भागामध्ये काम करावं लागतं, त्यांना इतका त्रास होतो, त्यांना कुठल्याही पद्धतीची सुविधा नाही आहे, तरी सुद्धा त्यांना प्रसूती रजा सुद्धा नाही आहे. प्रसूती रजाच्या नावाखाली ते लोक मानधन कपात करण्यात येते त्या लोकांचं सगळ्यांचं. इवन आम्हाला अपघात झाला कोणाच्या कर्मचाऱ्यांचा, त्यांना अपघाती पण कुठल्याच बेनिफिट्स नाही आहेत. आणि आमच्या शासनाला अशा मागण्या आहेत की आमचे जे मानधन आहे ते अत्यंत अल्प आहे, ते वाढवून देण्यात यावं. जे आमच्या बेसिक नीड्स आहेत ते आम्हाला ॲटलिस्ट त्यातरी गरजा पूर्ण करता आल्या पाहिजे. आज आम्ही पाहतो कुठल्याही आम्ही ज्या महत्त्वाच्या गरजा आहेत त्या सुद्धा पूर्ण करू शकत नाही तेवढ्या वेतनामध्ये.
प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या सर्व महिला इथे बर्डे साहेबांच्या बरोबर त्यांना सोबत म्हणून उपोषणासाठी बसलेलो आहे, त्यांच्या समर्थनार्थ उपोषणासाठी बसलेलो आहे. आमच्या एवढ्याच मागण्या आहेत सरकारला की कमीत कमी आम्हाला 2012 पासून आमची वेतनवाढ झालेली नाहीये, तर ती आम्हाला वेतनवाढ व्हावी. आमच्या सर्व महिला ज्यांना प्रसूती रजा मिळत नाही आणि प्रसूती रजा जर मिळाली तर त्यात वेतन कपात करून देण्यात येते, तर हा अतिशय चुकीचा असा निर्णय आहे. सरकारी बाकीच्या ज्या परमनंट महिला आहेत त्या महिला आहेत आणि आम्ही महिला नाही आहोत का? आम्हाला पण प्रसूती रजा मिळाली पाहिजे, ती पण पगारासहित मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर मेडिकल लीव्ज मिळत नाही, आम्हाला फक्त वर्षातनं 6 रजा मिळतात, आमचा PF कपात होत नाही. त्याच्यानंतर आमची ऑलरेडी पदे मंजूर असताना देखील आम्हाला तसे वेतन आम्हाला मिळत नाहीये. तर आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की एका मजुराला सुद्धा 400-500 रुपये रोज मिळतो, पण आमच्या शिपायाला फक्त 7,000 रुपये पगार आहे, आमच्या टेक्निकल असिस्टंटला फक्त 12,000 रुपये पगार आहे. आजच्या महागाईच्या जगामध्ये कसं घर चालवायचं, मुलांची शिक्षणं करायची का काय करायचं? आणि पुढे ज्याही कर्मचाऱ्यांचा ॲक्सिडेंट होतो त्यांना कुठल्याही प्रकारची 1 रुपयाची मदत शासन करत नाही. म्हणजे आम्ही माणसं नसून आम्ही जनावरांशी सुद्धा प्रेम होतं. आपल्याकडे असलेल्या जनावरं असतात त्यांना सुद्धा माणूस प्रेम करायला लागतो 5-7 वर्षात, पण 12 वर्षात शासनाने आमच्याकडे अतिशय तुच्छ नजरेने बघितलेलं आहे. आणि आता हे शेवट, आता जर नाही तर कधीच नाही. त्यामुळे आम्ही इथून GR घेतल्याशिवाय हटणार नाही आहोत. ही आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आणि मागील 3 महिन्यापूर्वी शासनाने आम्हाला या खालीलप्रमाणे जे काही आश्वासनं दिली होती की आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण त्यापैकी आमचं कोणतंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. आणि शासन लाडकी बहिणी योजनेमध्ये लाखो रुपये खर्च करत आहे आणि त्यांना काम न करता घरबसल्या महिलांना 1500 रुपये दर महिन्याला मिळत असून 3000 काही काही महिलांना मिळत आहे आणि आम्हाला काम करून सुद्धा तेवढे पैसे मिळत नाही आणि आम्ही लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकत नाही आणि आमचा पगारही तुटपुंजा आहे. तर आम्ही काय करावं? आम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी नाही का? म्हणजे आम्ही काम करतोय आणि त्याचं मानधन सुद्धा आम्हाला जर पुरेसं मिळत नाही तर हा आमच्यावर अन्याय होत आहे. आणि आमच्या या ज्या मागण्या आहे, ज्या उपोषणामध्ये आम्ही ज्या मागण्या मागत आहे त्या रास्त आहे आणि त्या मिळाव्या ही मी माझी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
आमचं अगोदरचं उपोषण हे 23/9 पासून चालू होतं, जवळपास 23/6 पासून आणि 30 तारखेला संपलेलं होतं. त्याच्यानंतर साहेबाला त्यांनी टायमिंग दिला की 3 महिन्यामध्ये जे काही आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही पूर्णपणे तुमच्या पूर्ण करू, तुम्हाला उपोषणाला बसण्याची गरज नाही. परंतु शासन स्तरावर गॅजेटचे पेपर असताना देखील आमची या ठिकाणी फसवणूक करण्यात आलेली आहे. महिलांना सर्वांना या ठिकाणी परत या उपोषणाला बर्डे साहेबांना बसावं लागलेलं आहे आणि शासनानं आमची फसवणूक केलेली आहे. अगदी कमी वेतनामध्ये आम्ही काम करतो. ड्रायव्हरला 7,000 रुपये, शिपाई 7,000 रुपये, असिस्टंट 12,000 रुपये आणि जेई आमचे आहेत त्यांना 20,000 रुपये पगार. हा अगदी कमी पगारामध्ये आम्ही या ठिकाणी उदरनिर्वाह करत असतो. ही शासन स्तरावर कुठंतरी दखल घेऊन बर्डे साहेबाच्या उपोषणास लवकरात लवकर निकाली कसं काढता येईल याकडे शासनाने लवकर लक्ष केंद्रित करावे अशी आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे.